तो हनुमंत अशा प्रकारची चिंता करू लागले की सीता सुद्धी माझ्या हातानं मला सीता सुद्धीला पाठविना गेल्यावर की मी जन्माला येऊन माझं सामर्थ्य धिक्का असो, माझं बळ सगळं धिक्का असो, अशा प्रकारच्या हनुमंतराय मनामध्ये चिंता अशा प्रकारची करू लागले. तर
जाता वानराचे पाळे हनुमान पिटी निज कपाळे, आदृष्टे घेतले वेळे दुःखे लोळे गडबडा.
तो सगळे वानरसेना जिकडे तिकडे ज्या दिशेने त्या दिशेला वानरसेना जाऊ लागले आणि हनुमंत अशा प्रकारचा आपलं कपाळ फुटू लागला. काय माझं कपाळ नशी फुटकं म्हणावं, मला सुग्रीव राजानं तिकडे आज्ञा दिली नाही, मला कोणती दिशा सांगितली नाही, असं म्हणून माझं गडबड अशा प्रकारचे लोळू लागलेत म्हणतात.
वानर जाता पैदे गुण हनुमंतासी आले रुदन, ते जाणूनी श्री रघुनंदन होय हसोनी बोलता.
तो सगळ्या सगळे सगळे वानरसेना गर्जना करीत आनंदाने अशा प्रकारे निघाली आणि मात्र दुःख करू लागलाय आणि दुःख करून गडबडून रडू लागलेला आहे. एवढं दुःख केलेलं आहे रामप्रभूला अशा प्रकारे समजलं आणि रामप्रभू अशा प्रकारे सविता समजून रामप्रभू सविता का म्हणत आहे तर
हनुमंताची तीव्र व्यथा कळो सरळी श्री रघुनाथा, तो श्रीरामांतर्यामी जाणता होय जांगता सुग्रीवा.
ताबडतोब आहे सगळे ते आत्म्यात व्यापक असणारा परमेश्वर आणि त्याला हनुमंताची कामं नाही आणि तळमळ कळाली नाही. ताबडतोब हनुमंताची तळमळ कळाले, तळमळ कळाले आणि तो रामप्रभू अशा प्रकारचे सुग्रीवाला अशा प्रकारचे सविस्तर समाचार सांगू लागले म्हणतात.
सीता सुतीच्या कार्यार्थ मुख्य साधक हनुमंत, त्याचे अंगी अतिपुरुषार्थ त्यासी हार्थ सांगावा.
ताबडतोब आहे रामप्रभू अशा प्रकारचे सुग्रीवाला सविस्तर सांगू लागले, सुग्रीवा आणि अशा प्रकारचा सीता सोडीचं कारण म्हणलं तर हनुमंतराय आहे आणि हनुमंताशिवाय शोधी होणार नाही आणि ते साहेब सगळ्याच्या मागं ठेवलास आणि त्याला कशी आज्ञा दिला नाहीस, अशा प्रकारचे रामप्रभू सुग्रीवाला सांगू लागले.
आयसे बोलता श्री रघुनाथा सुग्रीवे चरणी ठेविला माता, मी विसरलो हनुमंता धन्य जाणता श्रीराम.
ताबडतोब आहे आणि सुग्रीवाला चूक आपली चूक कळाली किंवा रामप्रभूच्या पायावर मस्तक ठेवलं आणि हे रामप्रभू आणि मी अशा प्रकारचे जन्मजावर एवढे कोठ्यावर उपकार केले आणि त्याला मी विसरलो आणि उपकार करणारा त्याला अशा प्रकारचा विसरून गेलो, त्याच्या मला ध्यान आलं नाही, तुमचेच उपकार आहे रामप्रभू असं म्हणून तिने पायावर मस्तक केलेलं आहे म्हणतात सुग्रीवानं.
ऐसे सांगता श्री रघुनाथा उल्हास सुग्रीवाच्या चित्ता, पाचारुणी हनुमंता होय सांगता उल्हासे.
अशी चिंता सुग्रीवाला चिंता निर्माण झाली आणि ताबडतोब अगदी रामप्रभूंना सांगितलं, उल्हास आला. उल्हास आला आणि हनुमंतरायाला बोलविलं. बोलून श्री हनुमंतरायाला आणि सविस्तर माहिती सांगू लागले म्हणतात सुग्रीव.
सुग्रीव म्हणे हनुमंता सीता शुद्धीच्या कार्यार्था तुवा निघावे शीघ्रता श्री रघुनाथा सुखार्थ.
ताबडतोब सुग्रीवाने सांगितलं की हे हनुमंतराय आणि तुला अशा प्रकारचे रामप्रभूचा मनोगत असा आहे, त्याच्या मनाला आनंद कशा प्रकारचा होणार आहे, तू सुद्धा अशा प्रकारचा सीता सुधीला जावं, अशा प्रकारे तू सीता सुधीला गेलास म्हणजे रामप्रभूला आणि आनंद होणार आहे, असा तो सविस्तर आणि तो सुग्रीव अशा प्रकारच्या हनुमंताला सांगू लागले.
तुवा जाणोनी तत्वता सीता सुद्धी आणावी आता, तुझ्या ज्ञानबळा समता नाही सर्वता ती लोकी.
हे हनुमंत आणि हे तू अशा प्रकारे ताबडतोब अशा प्रकारचे जा आणि तू सीतासुदी घेऊन ये. तुझ्या ज्ञानाला, तुझ्या सामर्थ्याला, तुझ्या बळाला या त्रिभुवनात कोणी अशा प्रकारच्या तुझ्या सा सारखा सा सामर्थ्यवान नाही, असा तो सविस्तर सुग्रीव हनुमंतरायाला बोलू लागलेत म्हणतात.
देव दानव मानव दैत्या तुझ्या बळा नाही समता, जळसस्तरे खेचर भूता तुझसी समता सेना.
ते हे हनुमंतराया, आणि तुझ्या सामर्थ्याची तुझ्या सामर्थ्याचे बरोबर आहे. दैत्याला नाही, राक्षसाला नाही, देवाला नाही आणि काही कोणा पशुला नाही, जलदैवत आलेल्या त्या जलदैवताला ते तुझ्या सामर्थ्याची बरोबरी नाही आणि तू एवढा सामर्थ्यवान आहेस, असा तो सुग्रीव हनुमंतरायाला बोलू लागले.
या लागी सवेग आपण शीघ्र करावे गमन, करिता हनुमंते उड्डाण धरी जावोणी सुग्रीव.
ताबड.